नमस्कार, मी आपला युवा मित्र कवी संदीप रामकिसन पाचारणे पितृदिनानिमित्त एक खास रचना घेऊन आलोय. बापाचा महिमा सांगणारी माझी रचना आपल्याला नक्कीच आवडेल. रचनेचं नाव आहे बाप. गाडा संसाराचा आता ओढताना लागे धाप, आठवतो क्षणोक्षणी रोज संकटात बाप. प्रेम माया हृदयात नाही दाखवत कधी, अन कधी मारल पोराला बाप रडे मनामंदी. चिल्या पिल्यांसाठी बाप राणी उन्हात तळतो, जितापणी सांगा बाप कुठ कोणाला कळतो. त्याचा आधार प्रेमाचा कुठ त्याला मोजमाप, आठवतो क्षणोक्षणी रोज संकटात बाप. त्याची कोपरी फाटकी धोतरालाही ठिगळ, राबताना शेतामंदी उठे अंगामधी कळ. ऊन पाऊस थंडीत बाप घामात भिजतो, सुखासाठी लेकरांच्या जसा चंदन झिजतो. चितापणी मिठी मारा प्रेम लाभते अमाप, आठवतो क्षणोक्षणी रोज संकटात बाप. घामामधी भिजतोय तवा मळा फुलतोय, अन थंडी गारव्यात बाप सारा अंगी उलतोय. घरादारासाठी बाप रक्त ओकतो रानात, माय गवस ते पण बाप कोणाच्या मनात. नाही कामाचा कंटाळा जरी लागलीच धाप, आठवतो क्षणोक्षणी रोज संकटात बाप. चिंता लेकीची मनात नाही आजारी पडत, आले संकट कितीही बाप नाहीच रडत. नाही जगला कधीच मनावानी बाप माझा, नव कापड घराला जुन्या कापडात राजा. बाप जपावा उरात नको मग मंत्र जाप, बाप जपावा उरात नको मग मंत्र जाप. आठवतो क्षणोक्षणी रोज संकटात बाप. गाडा संसाराचा आता ओढताना लागे धाप, आठवतो क्षणोक्षणी रोज संकटात बाप, रोज संकटात बाप, रोज संकटात बाप. धन्यवाद मित्रांनो.